ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वरवेली मराठवाडी अंगणवाडीला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांची सदिच्छा भेट. गुहागर तालुक्यातील वरवेली येथील मराठवाडी अंगणवाडीला रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे I S यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी अंगणवाडी सेविका सीमा गणेश किरवे यांनी त्यांचे स्वागत करून त्यांचा महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी प्रमोद केळसकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी अंगणवाडीमध्ये एकही बालक कुपोषित नसल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. लहानग्या वयात सर्व विद्यार्थी खूप ॲक्टिव्ह असल्याचे त्यांनी सांगितलं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे देखील त्यांनी विशेष कौतुक केलं. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जाधव, कार्यकारी अभियंता पाटील, जिल्हा कृषी अधिकारी अभिजित गडदे, गटविकास अधिकारी शेखर भिलारे, गटविकास अधिकारी प्रमोद केळसळकर, मुख्य सेविका चैताली हळये, वरवेली ग्रामपंचायत सरपंच नारायण आगरे, उपसरपंच मृणाल विचारे, ग्रामपंचायत सदस्य अरुण रावणंग, ग्रामपंचायत अधिकारी महेंद्र भुवड, पत्रकार गणेश किरवे तसेच अन्य अधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.